बारकावे, ठहराव ह्यानुसार कसे करतील, कोणाला एक सेकंदही शंकेचा जागा मिळाली, इतकी उत्कृष्ट संगत त्या पोरांनी केली, सगळे अंध कलावंत. असा तो अनोखा प्रयोग केला आणि आज इतका सुंदर योग आला की हरीच्या प्रदर्शनाला इथं आलो. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे आणि मी त्याला सुयश चिंतितो. कुडाळला मी अनेकदा आलो आहे, मैफिल केली आहे, कार्यशाळा पण घेतली आहे आणि खूप मला आवडतं कोकण हे गाव, आमचा नामानांचा कणकवली, हे सगळा भाग मला दरवर्षी यायला आवडतं. आम्ही येतोच, कधी कण आचऱ्याच्या जामडूलला राहतो, कधी नामाना ठेवे तिथे राहतो, कुठे, आणि खूप आवडीच्या लोकांमध्ये यायला मिळालं, त्यांच्यात वावरायला मिळालं, त्यांची कला बघायला मिळाली की एक ऊर्जा मिळते आपल्याला, एक उत्साह येतो, एक शक्ती येते आणि आपल्या उत्साहाचं पुनर्भरण होतं आणि पुन्हा आपण नव्या दमाने कामाला लागतो. ए एरवी तर कार्यक्रमानिमित्त सगळं भटकणं फिरणं होतंच, पूर्ण हिंदुस्थान बाहेरच्या देशांमध्ये जाणं होतंच, पण अशा आवडीच्या ठिकाणी जिथे जिव्हाळा आहे, जिथे कला आहे, जिथे कलेचा वास आहे, अशा ठिकाणी जायला मिळणं, तिथल्या रसिकांमध्ये, त्या कलावंतांमध्ये मिसळायला मिळणं हा एक आगळा वेगळा आनंद असतो. तो मी नेहमी अनुभवतो. आज तो प्रकर्षाने हरीच्या रूपाने परत अनुभवला. वास्तविक हरीची माझी पहिलीच भेट आहे, पण असं वाटलंच नाही की तो मला पहिल्यांदा भेटला. त्यांनी जमा केलेले हे साहित्य बालपणात जायला झालो, नावं वेगळी असतील, ते जे घोंगडी घेऊन आम्ही शेतात जा जायचो लहानपणी, तो नांगराचा फाळ, हे सगळ्या वस्तू आहेत या लहानपणच्या. इथे नावं वेगळी असतील पण थोड्या अधिक फरकाने त्या तशाच आहेत ज्या मी लहानपणी बघितल्यात माझ्या बालपणी. आणि आजही आजही गावाला जातो तर हे सगळं अनुभवतो, सगळं मिसळतो, शेतीत जातो, काम करतो आणि मातीशी जोडलेलं राहणं त्याचा जो आनंद आहे तो खूप मोठा आहे. मी माझ्या विचाराला, शब्दाला विराम देतो, पण हरीच्या प्रेमाखातर एक नवीन कंपोजिशन केलं, त्याच्या दोन चार ओळी म्हणून दाखवतो. म्हणजे इथं आल्याचं मला समाधान मिळेल की मी आलो आणि बोललो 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 आणि गेलो असं नको व्हायला. मी गाणारा माणूस आहे ना, तर मी गायलं पाहिजे थोडंसं तरी, बोलणं ते ओलसर नाही वाटेल, ओलसर वाटलं पाहिजे थोडं. म्हणून एक नवीन रचना ते चार पाच ओळी ऐकवतो. नवीन गझल आहे ती बांधलेली. दरना दरना बुवा हरी म्हणू ना, हा आ आ आ, आ, एवढ्या कठीण परिस्थितीत माणसं काम करतात, आपली कला जोपासतात, त्यांना कुठून ऊर्जा मिळत असेल? त्याचं उत्तर हिच्या ह्या या गझलच्या शेरामध्ये आहे, म्हणून मुद्दा म्हणतो. पालवीने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना ना फुलाने दिली, सावली ही मला, सावली ही मला पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला, सावली ही मला या या उन्हाने दिली, या उन्हाने दिली. ऊन हे सावली देऊ शकतं हे त्यालाच समजतं, त्यालाच उमगतं जो कष्ट करतो. सावली ही मला या उन्हाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला या उन्हाने दिली, या उन्हाने दिली. हे मातीची भांडी बघून एक शेर याच्यातला तो प्रकर्षाने जाणवला. शेवटी आपुले काय उरते इथे, काय उरते इथे, शेवटी शेवटी आपुले काय उरते इथे, काय उरते इथे, आपुले काय उरते इथे, शेवटी आपुले काय उरते इथे, इथे काय उरते इथे, जाणही जाणही काय उरते इथे शेवटी आपुले. हे रिअलायझेशन कधी झालं, कुठे झालं, कशामुळे झालं? शेवटी काय आपुले उरते इथे, जाणही भंगल्या खापराने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, सावली ही मला या उन्हाने दिली, पालवीने दिली. आणि एक वेगळा शेर आहे शेवटचा, फार वेगळा आहे, वेगळ्या वेगळ्या अर्थाने घेऊ शकता तुम्ही, प्रत्येकजण आपल्या जीवनयापनाच्या पद्धतीनुसार. आ या उन्हाने दिली, काय बात शेर.
याचसाठी याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, ऋणी राहिलो, ऋणी राहिलो, याचसाठी, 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 याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, मी ऋणी राहिलो, याचसाठी, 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 या याच याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो, मी ऋणी राहिलो. तू तू शिवी ही मला, याचसाठी तुझा मी ऋणी राहिलो. तू शिवी ही मला, तू तू शिवी ही मला आदराने दिली, तू शिवी ही मला आदराने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवीने दिली ना फुलाने दिली, पालवी सावली ही मला, सावली ही मला या या उन्हाने दिली, या उन्हाने दिली, या उन्हाने दिली, या उन्हाने.
धन्यवाद सर, मनपूर्वक आभारी. तुमची उपस्थिती या कार्यक्रमाला एक स्वरूप प्राप्त करून देण्यात बहुमोल ठरली आहे. खरं तुम्हाला सांगतो, यांची मैफिल ठेवायची असेल ना तर तारीख मिळत नाही आणि बिदागी सुद्धा लाखोत असते, परंतु यशाच्या उच्च शिखरावरती असणारी व्यक्ती पाय किती घट्ट जमिनीवरती आहेत. तरुण दमाच्या कलाकारांनी या संस्कार संपन्नतेला दीपस्तंभ मानलं तर मित्रांनो कधीही कलाकार कुठल्याच गोष्टीत कमी पडणार नाही असं मी म्हणेन. सर, कुडाळेश्वर पंचायतनाच्या चरणी प्रार्थना करतो की भविष्य काळात तुमच्या परिवाराला तुम्हाला निरोगी दीर्घायुष्य लाभू दे, तुमचा संकल्प सिद्धीस जाऊन दे, सदोदित घरात तुमच्या सौख्य नांदू दे आणि ही गायन कलेची मुसाफिरी तुमची अशीच चालू राहू दे अशी कुडाळवासियांच्या वतीनं आम्ही भरभरून तुम्हाला शुभेच्छा देतो. एकदा सरांसाठी आणि त्यांच्या.